आपले ज्येष्ठ मंडळी आहेत सगळे त्यांच्या हस्ते देऊया आज एका कार्यक्रमासाठी पालकमंत्री आपल्या सांगोल्याला आले होते आपल्या सगळ्या मंडळींच्या वतीने मी शाहसाठी मंत्री महोदयाला विनंती केली आणि आपल्या एवढ्या सगळ्या विशेष मध्ये आपल्या परिवारावर प्रेम असल्यामुळं आज भाऊ या ठिकाणी आलेले आहेत आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी मनापासून त्यांचं स्वागत करतो या ठिकाणी भाऊ सगळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सभापती नगरसेवक सगळे सरपंच जिल्हा परिषदेचे मेंबर असे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आहेत या ठिकाणी सगळे गेले तीस पस्तीस वर्षापासून माझ्याबरोबर काम करणारे सगळे ज्येष्ठ मंडळी तरुण मंडळी विविध गावचे सरपंच आमच्या सगळ्या उपस्थित असलेल्या माय बघिने फक्त आम्ही भाऊ आपण येणार नाही फक्त निरोप केला होता परंतु आपल्या प्रेमापोटी या ठिकाणी तर त्या

आज सांगोला सगळ्यांचे सहकारी सांगोलाचे नेते आणि माझे मित्र सन्माननीय दीपक रावांच्या चहाच्या निमंत्रणावरून आज या ठिकाणी माझं येणं झालं गेल्या अनेक वर्षापासूनचे आभांचे आमचे ऋणानुबंध आहेत पक्ष पार्टीच्या परिगडची आमची मैत्री पण आहे कारण आभा जेव्हा जेव्हा आग्रहाने सांगतात तेव्हा तेव्हा आम्हाला तुमच्याकडे आम्ही येत असतो जेव्हा काय तुम्ही काम सांगता जबाबदारी देतात तेव्हा पण आम्ही तुमच्यासोबत राहतो सातत्यानं या भागाच्या विकासासाठी काम करणारं एक नेतृत्व आहे त्यामुळं आज चहा पाण्याच्या निमित्ताने या ठिकाणी आलोय पुन्हा आणि सांगतो की पक्षपातीचा परिगडची नेत्री आहे <laughs> तर थोडं कुठल्या नात्या दुर्फांचा याच्यानंतर चर्चा आज आपला जो मुख्य विषय आहे की आपण दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सगळेच या ठिकाणी आहेत मी आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांची दिवाळी खूप सुंदर व्हावी आनंदमय व्हावी अशा पद्धतीच्या भावनाही व्यक्त करतो आम्हालाही दिवाळीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीची फटाक्याची आतिषबाजी चालते चालू आहे त्या पद्धतीचे आणखी काही फटाके लोकांना फुटतील अशा अपेक्षा व्यक्त बाकी अधिकच्या जास्तीचं न बोलता पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि बाबांच्या चा चा चाह्याची परवानगी मागतो जय हिंद जय महाराष्ट्र